नांदेड मनपा आयुक्त कार्यालयासमोर दिव्यांग संघर्ष कृती समितीच्या वतीने दिव्यांगाचे पाच टक्के निधी खर्च करण्यात यावा, दिव्यांगाचा घरकुल योजना राबविण्यात यावी, अनुशेष भरून काढावा, दिव्यांगांना महागाईचा भत्ता देण्यात यावा यासह अनेक मागण्यांसाठी दीडशे ते दोनशे दिव्यांगांनी आयुक्त दालनासमोर आंदोलन सुरू करण्यात आले. राहुल सावळे, अध्यक्ष, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती, नांदेड.
तुम्ही ऐका, तुम्हाला ब- दिवसभर बोलू शकता, तर काय विषय नाही. तुम्हाला जर प्रश्न सोडायचे असतील तर स्टँडिंगला खाली या, तिथं स्टँडिंगला खाली या, तिथं आपण चर्चा करू.
चर्चेचा काय, आपल्याला अंमलबजावणी करू म्हणा.
अंमलबजावणी करू, अंमलबजावणी करू.
बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती नांदेडकडून आज महानगरपालिका नांदेड येथे आयुक्तांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. याच्या प्रमुख मागण्या म्हणजे दिव्यांगाचा शासन निर्णय राखीव पाच टक्के निधी खर्च झालेला आहे. त्यानंतर दिव्यांगांचा शासकीय अनुशेष, बेरोजगार दिव्यांगांना हक्काचे घरकुल, व्यवसायासाठी गाळा आणि दोनशे स्क्वेअर फीट जागा ही आमची शासन निर्णयित न्याय मागण्याच्या अनुषंगाने आज आम्ही महानगरपालिका आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या दालनामध्ये आम्ही ही आंदोलन करत आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. प्रशासनाकडून खरे पाहता दोन हजार दहाचा शासन निर्णय आहे नगर विकास विभागाचा, तसेच एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार दहाची सर्वोच्च न्यायालयाची रिट याचिका आहे. त्या रिट याचिकेनुसार सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत, परंतु नागरी स्वराज्य संस्थांकडे महानगरपालिकेने तो निधी खर्च नाही केला. यामुळे सतत पाठपुरावा केल्याच्या नंतर दोन हजार सोळा सतरा पासून या महानगरपालिकेने निधी खर्च करण्यात सुरुवात केली होती. परंतु सर्वप्रथम निधी खर्च करताना या महानगरपालिकेच्या क्रॉप मेंबरनं सर्वसाधारण जीबीच्या बैठकीमध्ये अशी एक जाचक जाचक ठराव घेतला की दिव्यांग लाभार्थ्याला या वर्षी लाभ घेतल्याच्या नंतर सात वर्ष पुन्हा लाभ भेटणार नाही. ही जाचक अट आम्हाला तात्काळ रद्द व्हावी ही एक आमची प्रमुख मागणी आहे. कारण महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याच महानगरपालिकेमध्ये अशी जाचक अट नाही. आम्हाला दरवेळेस सारखं याही वेळेस लेखी आश्वासन देऊन किंवा तोंडी आश्वासन देऊन आम्हाला आंदोलनची निपटतो घेण्याचं आम्हाला आश्वासन देत आहे.